हाय फ्रेंड्स, तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा नवीन ब्लॉग हा आहे मरकसूरचा. तर तुम्ही बघू शकता, हे आहे मरकसूरचं जंगल. इथे सर्वात आधी आम्हाला गाई वगैरे दिसल्या, चरून स्वतः त्या खुद निघलेल्या होत्या. आणि हे आहे सग सगळ्यात पहिलं मंदिर मरकसूरचं, जे आहे बजरंगबलीचं मंदिर. तर तुम्ही बघू शकता, हे बजरंगबलीचं मंदिर आहे. तिथे एक बाबाजी बसलेले आहेत, तुम्हाला दिसतच आहे व्हिडिओमध्ये. आणि इथे डेंजर असं लिहिलेलं, वाघाचं पोस्टर असं लावलेलं आहे. इथे वाघसुद्धा आहे असे म्हणतात, पण अजून कोणालाही आढळलेला नाही. ही आहे वैनगंगा नदी, जिथे सध्या पाणी आटलेलं आहे. हे तुम्हाला आणि हे समोर तुम्हाला दिसतच आहे जे दुकान वगैरे लागलेले आहेत. आणि इकडे मंदिर आहे, इथे शेड शेड आहे जिथे स्वयंपाक वगैरे बनवतात. तिथे स्वयंपाकघर असेही म्हणू शकतो आपण. तर हे स्वयंपाकघर आहे, इथे कोणीही स्वयंपाक बनवू शकतं. आणि जे बाजूला दिसत आहे तुम्हाला ते टॉयलेट वगैरे, वॉशरूम वगैरे आहेत. तर खूप छान अशा सगळ्या सोयी इथे उपलब्ध आहे आणि खूप छान असं मंदिर आहे. समोरच बघू शकता हा रस्ता मंदिरात जाण्याचा रस्ता आहे. तर इथून आम्ही दर्शन करायला मंदिरात निघालेलो आहोत. तर इथलं वातावरण खूप मस्त आणि शांत असं वातावरण आहे. हे मंदिर बनवताना पुरातन काळातल्या काही जुन्या वस्तू मिळालेल्या आहे असे म्हणतात. दोनशे वर्षापूर्वीच्या वस्तू निघालेल्या आहे, इथे दिसलेल्या आहे.
<laughs> हो.
आणि हा आहे मेन गेट, जो मंदिराच्या आत जाण्याचा गेट आहे, बघू शकता तुम्ही. इथे येऊन आम्ही दर्शन केले केले आणि खूप छान असं रम्य वातावरण होतं, शांत होतं वातावरण, एकदम मस्त असं वाटत होतं. आणि असं म्हणतात की ही नवसाला पावणारी देवी आहे.
जराशी इकडे बी पाहून घ्या.
कोणीही इथे येऊन पूजा वगैरे करतात आणि आपले नवस वगैरे बोलतात, त्यांचे नवसही पूर्ण होतात असे म्हणतात. तर एकदा तुम्ही इथे या मंदिरात येऊन नक्की बघा.
हम्म.
आणि आम्ही पूजा वगैरे केली आणि नंतर फोटो वगैरे काढल्या. खूप खूप छान वाटत होतं मंदिरामध्ये. आणि हे आहे मंदिर, पूर्ण वरचा व्ह्यू मंदिराचा बघू शकता तुम्ही. मंदिराचं छत जे हे आहे चिंचेचे झाड आणि चिंचेच्या झाडाखाली आहे हे मंदिर. तर बघू शकता तुम्ही हे पूर्ण मंदिर खूप छान असं मोठं मंदिर आहे. आणि हे असे म्हणतात की देवीची स्थापना इथेच होती. तर ही जागा थोडी कमी पडत असल्यामुळे असे वाटत होते की ही जागा थोडी कमी आहे मंदिराची, म्हणून मागेही मंदिर बनवलेलं आहे. पण देवी त्या बाजूला गेलेली नाही, देवी इथेच प्रस्थापित झालेली आहे. तर येथे इथची जागा देवीने सोडलेली नाही. मी नंतर तुम्हाला दुसरं मंदिर पण दाखवणार आहे, जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहणारच आहात. समोर बघू शकता मंदिर किती छान सज
भक्तांना पूजा करताना कोणताही त्रास होऊ नये म्हणून मागेही मंदिर, हे मंदिर छोटं असल्यामुळे मागे मंदिर बनवण्यात आलेलं होतं. पण देवी इथून दहा फूटही खोल करून सुद्धा देवी इथून उठलेली नाही, म्हणून देवीचं देवीचं स्थान हे इथंच राहिलेलं आहे आणि मागचं मंदिर हे खाली तसंच राहिलेलं आहे. तुम्ही बघू शकता समोर.
बघू शकता तुम्ही हे मंदिर मागच्या बाजूले मी दाखवत आहे. हा मंदिराचा मागचा भाग आहे जो इथून सुरुवात होतो. आणि हे मागच्या बाजूले बनलेलं मंदिर आहे, जिथे देवीला ठेवण्याची जे सोय केलेली होती, पण तिथे देवी गेलेली नाही. देवी जिथे प्रकट झाली पुरातन काळात तिथेच देवी प्रस्थापित आहे. आणि हे बाहेर निघण्याचा
हा बाहेर निघण्याचा रस्ता आहे.
होत्या बघू शकता तुम्ही. मंदिराच्या प्रदक्षिणा घालायला सुद्धा जागा आहे.
असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण
बघा. हा आहे बाहेरचा व्ह्यू, जे जिथे सगळे सगळ्या सोयी उपलब्ध आहे. देणगी कक्ष आहे हे आणि इथं इथे राहण्याची वगैरे सोय आहे. सगळ्या सोयी उपलब्ध आहेत इथे. म्हणतात मागच्या बाजूला जे आहे दिसत आहे व्हिडिओमध्ये, तिथून रस्ता होता आधी, आता समोरून रस्ता बनलेला आहे. तर हे हवन आहे, बघू शकता तुम्ही.
नवरात्रामध्ये इथे घट सुद्धा सुद्धा बसतात.
तर हा ब्लॉग इथेच संपलेला आहे. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.